बारीक
एवढा कडक ऊन आहे का नदी सगळ्या सुकून गेल्या. या नदी सगळ्या सुकल्या. चला मित्र आहेत तिकडे जाऊ दे बघू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो नदीवर चिंबोऱ्या पकडण्यासाठी. हे माझे आहेत मित्र, हा महेंद्र आणि
आहे.
माझा कोलवई ना
आता या जसे केले
कड
थांबू.
आपण जाऊ ना परत दुसरे काय कुठे नाही.
दगड आहे ना ते
मित्रांनो, या आमची पहिली शिकार. हे बघा
शेंगड्या कड्याला
काढलं ना. हे बघा एवढे पोकरून काढले हिला. आणि कशी पिश आणले साधी का
डबा होय त्याच्यात होय.
तर चला आता जाऊया दुसरी पकडू.
बारीकली भेटली.
मित्रांनो हे बघा, हा हे छोटीशीच पण आहे चांगली. मेहनत जास्त झाली ना मग घ्यायलाच लागेल.
तशीच ठेव.
नाही मोडी झाली शिंगडी मोडी, नाही तर पिशे फाट येतील.
हेट जमली.
हा याची तर लगेच आवडी जमली.
नाही काय वाज
बेकार ऊन कुठंतरी थांबायला लागेल. एवढं ऊन आज शिकारी आलोच खरा. कोण भेटता यो काय दिन्या मागा यो ज्याला गाडीच्या पुढं.
हजार.
कड मग सांगा मी लय नशी तो माझं माझं ना.
आपली काळी चिंबोरी बारकी.
ही आमची काळी काळी हा ती मस्त काळी काळी भेटले. मोठ्या त्यातले मोठ शिंगडे मस्त काळे पण ना. या साईडला काय भेटलं नाही. आता जातो दुसरीकडे, तिकडे ट्राय मारतो, बघू भेटतात का. इकडेच काही नाही.
ही सगळी लाजळ बघा कशी लाजळ आहे. त्या साईडला तर भेटला नाही, आता या साईडला चाललोय. आणि एवढा बरं महेंद्र दिसत ना एका दिसत
नाही, पडून पडून पाणी झालाय ना.
नाही, आता ढगवर आलं ना. बघा आता या साईडला बघतो किती भेटतात त्या. इथं मुवाळा आहे. आता बसलाय काय वाटत ना, आता ना बसलाय. हे बघा मुवाळा दिसतंय एकदम जवळून आता कडायचा. हे आमचा एक मित्र चाललाय मुरकट्या कडायला. मुवाळ ना, पण आपल्यात मुरकट्या ना.
हा, गावठी भाषेत.
हा, चिंबोऱ्यात काय अजून नाही एवढं भेटल्या.
तपास नाही.
ए आखी मोच आणली, सगळी मोच आणली ती बघ महेंद्रा.
गाडी मोडायला
इकडनं मोडायला लागल डायरेक्ट.
नाही ना, मग
हे बघा या मुवाळा भेटला.
त्याचा
आणि हे बघ मोंद कशी सांगते मोंद
धरणा
का आता. या इकडं, या इकडं,
धरणा धरणा आता.
काय करायचं तुला?
या इकडं वगैरे माशात. चला आता मोहाळ भेटला ते मोद खातो. यो एक रानमेवातला भाग ना रे.
हा एक नंबर.
हा
हा बघा त्याचे मधमाशा.
थांब, हे बघ मधमाशा. हा यो पोळा, पोळाच येतो ना, पोळाची
काय तुमच्या भाषेत काय बोलता मला?
ना त्या तेवढ्याच फक्त अरे मंजाकडून काय
तेच बा.
जांभळा.
चला आता मोद खातो. इकडून जा तिकडून जा, पण चिंबोऱ्या काय आम्हाला मिळाल्या नाही. तर आता जाऊया दुसरीकडे. सगळीकडे आमच्या अगोदरच कोणी काढून घेतलेले आहेत चिंबोऱ्या. आता जातोय दुसरीकडे, या रोडच्या त्या साईडला.
मला वाटलं चिंबोरी पाकडी लागली.
आणि
काडे
इकडं महेंद्र आणि इकडं दिनाकडे सगळं एका जागा.
बघा चिंबोऱ्या शोधण्यासाठी का फिरायला लागतंय.
त्याच
गवतातून नाही फिरला तर चिंबोऱ्या भेटत नाही, त्याच्यामुळे काय गवतातून फिरण्याचं आहे.
बघा कसा फिरायला लागत.
हे बघा कसा गवत आहे.
हो, हा बघा कसं आहे,
आणि चिंबोऱ्यासाठी काय लोकांना तर सहजपणे चिंबोऱ्या भेटतात, पण नाही ना तसा.
असं निघायला लागत.
चिंबोऱ्या चिंबो
मी ऑनलाईन नाश्ता साधा वडापाव नॉर्मली. चला आता खाऊन घेतो आणि परत जातो आता इथं बघायला. या प्लेटी आमच्या.
चला.
अरे केवढा आणल्या पाना?
जे ना किती आणल्या मग एक जण डब्यात कोणी जेव्हा
ते का आलं या दनभर शात
हां बरोबर. नाही बस झालं झालं.
ते या कुस असला तरी चुकार मिरची.
गरम गरम.
हात मिरची जे जेवानी चल लगेच ओला ओला बरोबर होईल आपला नाश्ता होईल, भूक जाईल.
हम्म, ते काय त्याच्यात
चला मग मंडळी या जेवायला.
उपल्ला उलाजा
आहे का रे? आहे ना?
हा हा आहे आहे आहे.
खड खड.
काळी काळी चिंबोरी.
देव
हा ई हीच निघाले तू सांगायची ती. बस आता कसा अवजार भेटला.
जाम बरेच याच्यात मेन आहेत जास्त
हा पक्कीच मेहनत केली, एवढा खाल्लाय सगळा,
इकडे
बऱ्यापैकी आहे आहे.
एवढा खाल्लाय.
नस रे होतीस होय, एकीस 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 होय, इकडे नस.
हा एकच कस काय होय मोडते शिंगडी. मग तेवढी मेहनत तेवढा भेटेल नाही. नाही
शिंगडी पताची ऊस पितो.
थांब त्याला दे दिन्या बाऱ्या खरेदा
मा नाही एवढा आहे मागं दाखव
हे बघा कसा झोपला तो, इकडं का झोपलाय आणि इकडं धरे तो.
बाजू इकडून एकदा बाजू
नाही मग इकडं आहोत ना.
ती बाजू काढे तशी जात
नाही हा
तिकडे या चांगला ना
तू आत या करे तो
तामस तर असं धरलं
मोठा आहे.
आबर चाळ
हे बघा कसं मास धरलं
तस काय चिंबोऱ्या भात नाही मास आहे. आता इकडं आला वाटाचा हो
धरीच आता त्याला.
आवडा मोठा रे.
बारीक आहे काय धरला?
हम्म.
बारीक बिरीक धर कालवान होईल.
हां बस राहू दे, एवढं मेहनतीचा काय, एवढं मेहनत करून काच येणारच आहे. हा येतोच मोठे नाही
हात घालाय डेअरिंग लागत नाही काय, एक्सपिरियन्स असला तर बरा आहे. नवीन यायला नाही चांगला. आता याला महेंद्राला आहे एक्सपिरियन्स आणि ते दिन्यालाही आहे, त्याच्यामुळे त्याला आणले सोबत मग.
तेवढा आहे, एवढी मेहनत कर झोमली मग सोडून देतो
झोपले नाही गावात माझ्या आहोत ना
मग. घाल घाल दीपक दिन्या दिन्या
एवढे झोंबले आता तळाटाला झोपले.
खरे मोठा जमलाय का?
मांदा
अरे हो
दया तान माझ्या
ते सोडून ते सोडून. अच्छा बेकार आहे ना रे.
कोण जमली
चिंबोरी तशीच आहेत काय ना झोप काळी काळी.
जरा तेवढ्याला
जोरात आहे थोडा जागा.
हा यो पाणी पडायला लागला.
पाणी गिर रहा है, मौसम बिगड़
आम्ही अजून चिंबोऱ्या काढतो, पाणीवरून पडायला लागला. नाही वातावरण नाही काय. हा हे वातावरण आहे रे, कॅमेरा दिसत.
पा पाण्याचा वातावरण झालंय ना,
हो ना. हे आमचा आमचा काम प्रोसेसिंग आहे आणि पाण्यानं हजेरी मध्येच लावले हजेरी.
इकडून अशी येत आहे
तो खूप भेटायचा का? हा जाम थंड पाणी.
इथं लोट
इकडं लोट
ही लोटायची. चला तर हे मेहनत बघा कशी साधण्याची चिंबोरी भेटतं, पण गार पाणी लागत ना.
दगड काढायला लागत शंभर कडे
मुखार लोळ ना
<laughs> काय बोललो दर दुई
त्याला कशी शिंगडा आहे काय
<laughs> नाही तर कोदा पाड निकला चिवा. होते होते ते होते
आपली पिशेतली निघाली
कश काय शेती निघाली.
वर तसे वर तसे राहिले आणि
हे भेटली ते पण त्याचे पण घे.
हम्म एवढा वापरून नाही भेटले.
Then पार आहे मला लावून then
मग तिकडून पळालो आवडा, आता पळाल तिकडून.
कोणी पळणार आहे.
खूपच जाईल
शिंगडी कडू द्यायची ना.
हे देख येट आहे
हो हो बाई हो हो झोंबा हो बाई हो हो ना.
दे ते माझं हो भाई
या आता थोडी मेहनत
ओ ते देख ते दिसला.
होते बघ, दिसलाय बघ.
तरी
होते दे.
हे बघ कसं राहिला ह्या ह्या ह्या
हा तेवढा दादा काय
असा या मातर बुरा आहे झोंब मरू बुरा आहे.
जोंबल बुरा आहे ना
माश मुडी शिंगडी
तशी मग उपसता दिन्या भारी दिन्या भारी स्टाईल आहे.
नाही ना बरोबर आहे. हा थांब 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 नसा धर नको.
चला आता जाऊया वरती.
ह्या येट आहे नक भुसा येट धवरा
काय माझा खेकूड झपड भेटतील. चिंबुरा इकडे सोपा काम नाही, त्याला बुक घसायला लागत नाही रे.
हम्म येट कसं आहे म्हणजे
हा
चिमूर कोणी वरची बाजूला राहील.
मला असं ते माझी नवी गोष्ट आणि उठवली
तू बसलाय तर ठिकाणी.
दरवाजा.
सगळ्या होलामध्ये भेटतील असं नाही ना, शेवटी शिकार आहे. किती मेहनत केली तरी असणार ते भेटणार, ते भेटणार नाही ते नाही.
लागले आता ना कट या कुठे आहे?
एकच शिंगडा
हाय ही बघा एवढी मेहनत आणि तिचा फळ या काळा काळा एकदम भारी
आणि त्याचा पण दिसायला का?
दिसत. एवढ्या भेटल्या थोडी मेहनत करून. होते होते नाही होते.